sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सध्या कोकणात पर्यटन हंगाम मोठ्या प्रमाणात सुरू असताना देवगडहून कुणकेश्वरला जाणारी धाराशिव तालुक्यातील तळवडे येथील शैक्षणिक सहल खाकशीच्या तीव्र वळणावर अपघात झाला असून यामध्ये 4 विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून एसटीचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये देवगड Jamsande शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या नळ योजनेच्या पाईपलाईनला धक्का बसल्याने शहराचा पाणी पुरवठा ठप्प झाला आहे. सदरची घटना सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली.
ख्रिसमस अर्थात नाताळ सुट्टीचा हंगाम, शालेय सहलींचा हंगाम आणि पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रात कोकणच्या पर्यटनाला नेहमीच पसंती असते. त्या पद्धतीने शालेय सहली या कोकणात मोठ्या प्रमाणात येत असतात. अशाच पद्धतीनं देवगडला आलेल्या एका शैक्षणिक सहलीच्या गाडीला या ठिकाणी खाकशीच्या घाटीमध्ये एका तीव्र उतारावर अपघात झाला आहे. परंतु सुदैवाने ड्रायव्हरचं कौशल्य म्हणून पाहता या ठिकाणी कुठल्याही विद्यार्थ्याला दुखापत झाली नाही अथवा शिक्षकांनाही दुखापत झाली नाही. प्राथमिक अंदाजानुसार या खाकशी घाटीत ब्रेक फेल झाल्याचं समजतं, परंतु ड्रायव्हरचं प्रसंगावधान त्यांनी राखत गाडी ही पूर्णपणे एका वळणाच्या आत घुसविली व हा अपघात, मोठा अपघात टळलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, देवगडपासून जामसांडे नजीक जामसांडे खाकशी कुणकेश्वर मार्गावर जी ती तीव्र वळण आहे, जो घाट परिसर आहे या परिसरात नेहमीच येणारी वाहनं ही सावकाश येणं हे गरजेचं असतं आणि अशा पद्धतीनं देवगडहून कुणकेश्वरकडे जाणारा हा मार्ग, हा घाट रस्ता अतिशय धोकेदायक असताना या ठिकाणी वारंवार वाहतुकीची कोंडी होत असते. पण अशा पद्धतीनं या परिसरात येणाऱ्या शैक्षणिक सहली याच मार्गाने नेहमीच जा येत असतात. अशा प्रकारची कुठलीही घटना यापूर्वी या घाट परिसरात घडलेली नसली तरी देखील यावेळी हा एक पहिलं वळण, दुसरं वळण सोडल्यानंतर तिसऱ्या तीव्र वळणावर साधारणतः गाडीचा ब्रेक फेल झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे आणि त्या अंदाजानं चालकाने आपले कौशल्य राखत या तीनही वळणावर गाडी अतिशय सावधानतेने घेत या नजीकच्या एका वळणाच्या आतील भागात घुसवली व असलेल्या भेंडल्या माडावर जाऊन ती धडकली. या संपूर्ण जंगलमय परिसरात देखील असलेल्या वेगवेगळ्या वेली, त्यामुळे ती गाडी पूर्णपणे तरली आहे आणि या नजीकच असलेल्या देवगड प्रादेशिक नळ पाणी योजनेची जी पाईपलाईन आहे ती फुटली असून तेथून मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह हा वाहून गेला आणि अशाच परिस्थितीत येथील स्थानिक नगरसेवक विशाल मांजरेकर यांना ही माहिती मिळताच त्यांनी संबंधित पाणी पुरवठा तात्काळ बंद करण्याच्या सूचना दिल्या आणि ते या घटनास्थळी येऊन दाखल झालेले आहेत. या ठिकाणी शाळेचे शिक्षक, संबंधित सहलीसोबत आलेल्या दोन्ही गाडींचे चालक व शिक्षक या ठिकाणी असून विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची दुखापत झालेली नाही. निव्वळ चालकाचं कौशल्य या पद्धतीने त्यांनी वाहन चालवल्यामुळेच हा मोठा अनर्थ टळला. आपण या ठिकाणी पाहू शकतो, रस्त्याच्या डाव्या बाजूला पूर्णपणे ती गाडी ही आत जंगलमय भागात अशी पुढे जाऊन धडकली आहे आणि नजीकच्या भेंडल्या माळावर आणि त्या वेलींमध्ये ती गाडी अडकली आहे. होणारा अनर्थ यामुळे टळणार आहे. यामुळे कोणत्याही प्रकारची वाहतुकीची कोंडी झालेली नसली तरी देखील यापुढील काळात देखील या मार्गावर येणाऱ्या सर्व शैक्षणिक सहली असो किंवा अन्य वाहनांनी देखील या मार्गावर अतिशय सावधानतेने येणं हे गरजेचं आहे. आपल्यासोबत आहेत या शाळेचे शिक्षक. सर, आपण काय सांगाल, आपण कुठून आला होता आणि कुठे जात होता आणि एकंदरीत हा अपघात झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची विद्यार्थ्यांना दुखापत झाली आहे का किंवा कसं काय, आपण काय सांगाल?
ड्रायव्हरचं प्रसंग अवधानतेमुळं कोणाही विद्यार्थ्याला काय लागलेलं नाहीये आणि विद्यार्थी सुखरूप आहेत.
आपण कुठून आला होता आणि कुठे जात होता?
आम्ही धाराशिवरून काल आलेलो आहे, परवा दिवशी. काल कोल्हापूर नाणे रात्री मुक्काम करून आम्ही आज विजयदुर्ग केला आणि विजयदुर्गहून कुणकेश्वरकडे निघालो होतो.
धाराशिव एकंदरीत हा अपघात घडत असेल तुमच्या लक्षात कशा पद्धतीने आलं? मगाशी तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे.
नाही, ड्रायव्हरने सांगितलं की ब्रेक लागत नाही म्हणून, आणि मग न लागल्यामुळे ते त्यांना तिसऱ्या प्रसंग अवधानतेनं राखून त्यांना गाडी व्यवस्थित कंट्रोल केली म्हणायचं काम झालं.
एकंदरीत पाहता धाराशिवहून विजयदुर्ग देवगड करून कुणकेश्वरकडे गाडी येत असताना Jamsande पासून कुणकेश्वरकडे येणारा जो मार्ग आहे, खाकशी मार्ग आहे कुणकेश्वर, हा पूर्ण घाट रस्ता आहे आणि हा घाट रस्त्याचं पहिलं वळण मारल्यानंतर चालकाच्या लक्षात आलं की गाडीचे ब्रेक निकामी होत आहेत. अशा पद्धतीत पहिलं वळण, दुसरं वळण त्यांनी सांभाळत गाडी पास केली आणि तिसऱ्या वळणावर एकंदर प्रसंग राखून नजीकच्या जंगलमय भागात त्याने गाडी घुसवली आणि होणारा मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.